बाजार सावंगी येथील जिल्हा परिषद शाळेतील विविध परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं बाजार सावंगी येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या वतीनं बक्षीस देऊन त्यांचा सत्कार देखील करण्यात आलाय. बाजार सावंगी येथील जिल्हा परिषद प्रशालेतील डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या साक्षी पुंड या विद्यार्थिनीस the guide foundation Chhatrapati Sambhajinagar या संस्थेचे संचालक चंद्रकांत उन्हाळे यांच्या वतीनं अकरा हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. तसेच प्रशालेतील वैष्णवी नलावडे, जयश्री नलावडे आणि प्रणव भागवत यांचा नवोदय अकरावी प्रवेशासाठी निवड झाल्याने त्यांचा पालकांसह सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच अप्पाराव नलावडे हे होते. प्रशालेतील सर्व परीक्षा या कॉपीमुक्त होत असल्याने याचा विद्यार्थ्यांवर त्यांच्या पुढील शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात मदत होत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं आहे. यावेळी अनेकांची उपस्थिती होती. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.